नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. गोभणी येथे अवैध रेती ट्रॅक्टरवर कार्यवाही. भापूर येथील नदीमध्ये रेतीचे अवैध उपसा करून रेतीचे ट्रॅक्टर भरून गोभणीकडे जात असताना मंडळ अधिकारी व तलाठी यांची रेतीचे ट्रॅक्टरवर धडक कार्यवाही. ही कार्यवाही रिसोड तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी लोखंडे साहेब, ग्राम महसूल अधिकारी जगदीश आखाळे, पी पी बायस्कर, लखन उसारे आणि महसूल सेवक दगडू साळवे यांनी ही कार्यवाही केली. या कार्यवाहीमध्ये ट्रॅक्टरचे चालक व मालक अनिल शिवप्रसाद बोडखे यांच्यावर कार्यवाही करण्यात आली. या कार्यवाहीमुळे रेती माफियाचे धाबे दणाणले आहे. धन्यवाद. मी उपसंपादक जियाऊर खान. अशा नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.